इयत्ता सहावी वर्गाचे कार्यानुभव विषयाचे माहे ऑगस्टचे मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, दिवस एक आणि दोनमध्ये आपल्याला पाठ्यांश म्हणजे घटक घ्यायचा आहे वस्त्र संकल्पनेचे महत्त्व आणि या घटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती पहा झिरो चार झिरो दोन झिरो एक, वस्त्र संकल्पनेचे मानवी जीवनातील महत्त्व स्पष्ट करणे. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे दैनंदिन जीवनातील वस्त्राचे महत्त्व, परत वस्त्रनिर्मितीची संकल्पना समजून देणे आणि शैक्षणिक साहित्य आपल्याला वस्त्रांचे प्रकार लागणार आहेत. साधनतंत्रे आहे, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पुढे पहा, दिवस एक आणि दोनमध्ये आपल्याला निवारा, मातीच्या वस्तू, म्हणी साचा व रंग देणे हा घटक घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती झिरो पाच झिरो तीन झिरो एक, निरनिराळ्या प्रसंगात वापरण्यात येणाऱ्या मातीच्या वस्तूंची यादी करणे. तर या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे. त्यानंतर शैक्षणिक साधन, साधनतंत्रे, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पुढं एक ते दोन दिवस यामध्ये आपल्याला चाचणी क्रमांक एक घ्यायची आहे. पुढं पहा, दिवस एक आणि दोन आहे. जलसाक्षरता, जलदिन, जलकुंभ, सापशिडी हे खेळ आपल्याला या घटकामध्ये घ्यायचे आहेत. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो एक झिरो दोन झिरो एक, जलसाक्षरतेविषयी आवश्यक ज्ञान, मूल्ये, बांधिलकी, कौशल्य प्राप्त करण्याची संधी देणे. या ठिकाणी पहा, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, जलसाक्षरतेचे महत्त्व व जलसाक्षरता अभियानाबाबत चर्चा करणे, वर्गात जलदिन साजरा करणे, पाण्याचे महत्त्व सांगणे. यासाठी शैक्षणिक साहित्य आहे जलसाक्षरता पोस्टर. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाण्याचा चार्ट आणि साधनतंत्रे पहा तोंडी काम आणि उपक्रम. मग यामधून विद्यार्थ्यांमध्ये कोणते गाभा घटक जीवन कौशल्यांनी मूल्य प्रबिंबित होतात पहा. गाभा घटक आहे सामाजिक अडसराचे निर्मूलन, जीवन कौशल्य आहे चिकित्सक विचार, त्यानंतर राष्ट्रीय मूल्य आहे पहा नीटनेटकेपणा. तर माहे ऑगस्टमध्ये आपल्याला तीन घटक मासिक नियोजनामध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचे आहे. त्या संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप, शैक्षणिक साहित्य, साधनतंत्रे दिलेली आहेत.